बनावट प्रमाणपत्राच्या आधारे बिनदिक्कत औषध विक्री करणाऱ्या 4 फार्मसिस्टसह एका डॉक्टरला Thane गुन्हे शाखेनं अटक केली आहे. 10वी 12वी उत्तीर्णाच्या बनावट प्रमाणपत्रांच्या आधारे त्यांनी फार्मसीचं प्रमाणपत्र मिळवलं होतं. Thane शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिटने ही कारवाई केली आहे. ठाण्यातील दीप पॅरामेडिकल ऑर्गनायझेशनचा अध्यक्ष असलेला डॉक्टर पुरुषोत्तम तहिलरामानी या डॉक्टरकडूनच या चौघा फार्मसिस्टनी बनावट शैक्षणिक आणि डी फार्मसीचं प्रमाणपत्र मिळवल्याची धक्कादायक माहिती चौकशीत पुढे आली आहे. या पाचही आरोपींना न्यायालयानं 24 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्याकडे अर्ज आल्यानंतर त्या अर्जाचं आपण सखोल चौकशी सुरू केली. त्यानंतर आपल्याला असं आढळून आलं की Thane शहरामध्ये असे 4 ते 5 मेडिकल शॉप आहे की ज्या शॉपवरती जे लोक काम करतात त्यांच्याकडे बोगस डिफॉर्मचं सर्टिफिकेट आहे आणि त्या बोगस सर्टिफिकेटच्या आधारावरती ते दुकान त्या ठिकाणी चालवलेलं आहे. त्यांनी ते सर्टिफिकेट कसं मिळवलं, त्यावेळेस आम्ही त्यांना ताब्यात घेतलं, गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं, त्यांची विचारपूस केली तर त्यांनी सध्या ते आपल्या कस्टडीमध्ये आहे.